ओ, चला, ते पोलीस माऊलीला वडीत घेऊन चालली तिकडं.
हा. काय? काय बोलती?
हा, चला ना पटकन.
पोलीस माऊलीला वडीत घेऊन चालले?
हा ना, तेव्हा.
अर अरे काय झालं?
काय झालं?
अय, थांब थांब. ओ मॅडम, ओ मॅडम, अहो मग आमच्या पोराला का बरं तुम्ही असं वडीत घेऊन चालले?
अहो, मॅडम, ओ. काय झालं?
त्यांनी विटा चोरले.
कोणाच्या?
कोणाच्या?
चला, तुम्हाला दाखवतो कोणाच्या.
बरं तू घरी थांब, घरीच थांब, मी पाहतो काय ते.
नको. चला.
घरी थांब.
अय, मला येऊ द्या ना.
नको नको, तू नको येऊ, तू जास्त वाढवा बोलशील. नको नको, नाही तर ते पोलीस आहे, माऊलीला लय हानतीन धरून.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
हा जातो मी, तू घरी जा पटक्यान.
बाबा आलो असं ना.
अरे वाची तो काय काळजी करू नको, चाल.
बाबा, ते त्यांचं चोरले विटा यांनी.
हा का, त्या घरावाल्याच्या का?
हा, त्या बा तो बंगला आहे ना, त्यांचं बांधकाम चालू आहे.
हा, बांधकाम चालू आहे ना?
हा.
बर चला तुम्ही त्यांच्याकडं.
त्या बा तिकडून विटा चोरल्या चालू आहे.
बर बर चला मॅडम, पण त्याची गच्ची सोडा ना तुम्ही. हा मी आहे ना संग. चल माऊली, हात धर. अहो असं आम्हाला न विचारता तुम्ही डायरेक्ट त्याला वडीत वडीत घेऊन चालले. हा
तुम्ही चला आधी, मी दाखवते कोण आहे.
हा चाललं. हा कोणत्या विटा? विटा तर आहे इथं मॅडम.
हा थांबा, इकडे त्या बाई आमचे.
आणलं का मॅडम? हा,
आणलं का धरून?
हा.
येच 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 पोर होती, येच होतं बघ.
काय झालं?
अहो, आमच्या इथं चोरून नेला त्यानं सकाळीच.
कधी? हा हा विटा ना रे, तू विटा चोरले?
मग ट्रॅक्टर भर इटा होता त्या बाई, एक ट्रॅक्टर इटा बा
नाही.
एवढ्या एवढ्या ठेवल्या त्या इटा.
दिसतंय का
हे ट्रॅक्टर बरोबर होते एवढेच राहिले असं?
मग मग
मग
हा.
आणि तुम्ही कशात पाहिलं?
आमच्याकडे कॅमेरा CCTV.
CCTV camera लावला आम्ही, तो का दिसला का तुम्हाला?
कॅमेरा लावले का?
वर तेव्हा त्या कोपऱ्यात दिसतो काळा काळा.
अरे
आम्ही बाहेर निघू तर पोर लगेच पळून नाही गेलं.
खरंच तू विटा चोरल्या?
नाही, मी फक्त दोन तोडल्या होत्या.
दोनच विटा घेतल्या होत्या का?
काय म्हटलं, गाडी गाडी खेळायला.
गाडी गाडी खेळायला दोन विटा घेतल्या का हो?
हा.
तो म्हणतो
मग दोन घेतल्या, बाकीच्या एवढं ट्रॅक्टर कोण नेला मग?
मग बाकीच्या कुठे गेल्या विट्या?
अहो तो ट्रॅक्टर भर कस काय विटा नेईल?
अहो आम्ही कॅमेऱ्यात पाहिलं, आम्ही खोटं बोलतो का?
अहो आम्ही खोटं बोलू माणसं, पण कॅमेरा खोटं दाखवेल का?
माऊली
चौथा पोर
हा.
अरे तुला काय गरज होती विटाला हात
दोन दिसतंय कॅमेऱ्यात.
नाही, मी फक्त दोन इथं तोडले बर का, आणि बाकीच्या मला माहिती नाही आपण.
लावायची? हा कोणाच्या वस्तूला हात नाही लावायचा, तुला किती वेळा सांगितलंय?
मी दोनच घेतले इथं फक्त.
अरे पण मी काय सांगितलं, चोरी करायची नाही, काय लागत ते मला सांगायचं ना.
नाही.
अहो इथं किती महाग आहे ते, एवढ्या 15-16 हजाराच्या इथं आणल्या मी, त्याच्यातून निम्म्याही नाही राहिलं, निम्मे एवढं बैलगाडीभर सुद्धा नाही राहिलं त्यात.
अहो
ओ मॅडम, त्या पोराचं काय ऐकू नका, घेऊन जा बरं पाहिलं.
घेऊन जा बरं
ओ मॅडम, ओ ओ ओ कुठे घेऊन चालले तुम्ही?
माझे जेलला.
नका नका, काही नका, असं नका करू. मी थांब 2 मिनिटं. मी काय म्हणतो, तुमच्या काय विटा गेलाय ना, किती गेलाय?
एक ट्रॅक्टर.
मी 2 ट्रॅक्टर देतो तुम्हाला, पण मग त्याला काय पोलीस स्टेशनला नका पाठवू बा.
पाहिजे भाऊ.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे.
नाही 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 नाही, परत
आज एक ट्रॅक्टर घ्या, उद्या परत म्हणशील ना बापाने घेऊन
हा
तुमच्या दारात काही तुमच्या रस्त्याला सुद्धा दिसायचं नाही माऊली.
दिले.
पण मग 3 वाजे पोत आणलं नाही तर मग त्याला परत जन्मीत टाकू आम्ही. हा हा चालेल, बर
हा चालेल, तुमच्या 2 ट्रॅक्टर आले म्हणजे वास ना.
पण तुमच्या विश्वास ठेवतो आम्ही.
हा आणून देतो तुमचे 2 ट्रॅक्टर.
हा
संध्याकाळपर्यंत इटा पाडल्या पाहिजे.
जाऊ दे, चला एवढ्या वेळेस माफ करू.
हा चालेल.
जाऊ दे आता, लेकरू म्हणून.
हा चला येऊ का मॅडम? हा चल माऊली.
हा चला.